लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नाशिकच्या शिंगाडा तलाव परिसरात मुख्य रस्त्यावर झाड पडल्याची घटना घडली आहे. दरम्यान उभ्या असलेल्या एका वाहनावर हे झाड पडले आहे. यात वाहनाचे किरकोळ नुकसान झाले आहे. एका बांधकाम व्यावसायिकाच्या भिंतीलगत हे झाड होते आणि या बांधकाम व्यावसायिकाच्या नवीन इमारतीचे काम सुरू असताना हे झाड कोसळल्यानं हे झाड आपोआप पडले की पाडले असा प्रश्न देखील नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. सदर इमारतीला अडथळा ठरणारे हे झाड मजबूत स्थितीत असताना अचानक पडल्यानं हा प्रश्न उपस्थित केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.